तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सिडकोकडून माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केली होती, ती म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. पण आज तागायत या योजनेची जे काही प्रोसेस आहे ती सध्या सुरू आहे. अर्थातच ऑनलाईन अर्ज करणे आणि ऑनलाईन घराची पसंती दर्शवणे यासाठीची अंतिम मुदत ही सव्वीस जानेवारी अशी सांगण्यात आली होती. परंतु पुन्हा एकदा सिडकोकडून या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नेमका ही मुदतवाढ कधीपर्यंत आहे आणि नेमकं सिडकोकडून काय काय महत्त्वाच्या बाबी सांगण्यात आलेल्या आहेत या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना आलेली आहे त्याच्यामध्ये आपण पाहिले की ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही पंचवीस जानेवारीपर्यंत होती आणि तुमचे जे काही घर निवडीची प्रक्रिया आहे त्यासाठीची अंतिम मुदत होती सव्वीस जानेवारी. परंतु आपण पाहिले की या घरांच्या किमती ज्या आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्याच्यावरती खूप विरोध झालेला आहे, त्याच्या विरुद्ध रोष व्यक्त करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा सिडकोने सांगितलं की या किमतीमध्ये कुठलाही फरक पडणार नाही किंबहुना त्या किमती कमी होणार नाहीत. आणि म्हणून आता कुठेतरी ज्यांना अशी अपेक्षा होती की आपण या ठिकाणी घर घेऊ शकतो किंवा सिडकोच्या अपेक्षेवर जे कोणी लोक बसले होते त्यांचा मत इथे कुठेतरी हिरमोड झाल्याचं दिसून आलेलं आहे. मग आता कुठेतरी या सिडकोच्या घरांकडे जो काही जो काही ओढा होता तो आता कुठेतरी कमी कमी होताना दिसत आहे आणि याचाच परिणाम म्हणून कुठेतरी या योजनेला हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. नेमकं मित्रांनो, जी काही पूर्वीची तारीख होती पंचवीस ते सव्वीस जानेवारी, आता सव्वीस जानेवारीची ही तारीख बदलून आता नवीन तारीख देण्यात आलेली आहे, नवीन मुदत देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे ही मुदत चार ते पाच दिवसांनी वाढवण्यात आलेली आहे. खरं तर जी काही योजना आहे मित्रांनो, त्या योजनेसंदर्भात जे काही समाज माध्यमातून रोष व्यक्त केला गेला, किमतीवरून जो काही रोष व्यक्त केला गेला त्याचा सिडकोवरती जास्त काही परिणाम झाला असं दिसत नाही. कारण आपण याच्यावर डिस्कस केलेलं आहे की ही घरे सर्वसामान्यांसाठी काही काही ठिकाणं जर सोडली तर बाकी ही घरे सर्वसामान्यांच्या घरांचा काही संबंध नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि आपण पाहिले की किमतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून आलेलं आहे. आता यामध्ये मित्रांनो सर्वसामान्य गट आणि बऱ्यापैकी उत्पन्न असणारा गट असे गट यामध्ये समाविष्ट असल्याने या किमतीच्या बाबतीत काय काय निर्णय घेतले जातील याच्यावर अजून कुठलंच भाष्य केलं नसलं तरीसुद्धा आपल्या नवी मुंबईचे माजी आमदार श्री संजीवजी नाईक यांनी मात्र या सिडकोच्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी सिडकोकडे पत्रव्यवहार सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की जे काही घरे आहेत ती सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावीत, घरांच्या किमती ज्या काही आहेत ते सर्वसामान्यांच्या पर सर्वसामान्यांना परवडणाऱ्या असावीत असं कुठेतरी सांगितल्याचं वृत्त आहे. आणि म्हणून कुठेतरी जर हे पत्र जर सिडकोला दिलं गेलं तर त्याप्रमाणे सिडकोकडून काय कारवाई केली जाते, नेमक्या घरांच्या किमती कमी केल्या जातील का हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण सध्या तरी मित्रांनो जे कोणी सर्वसामान्य अर्जदार होते ते आता ऑलरेडी सिडकोपासून दुरावलेले आहेत, सिडकोला टाटा बाय बाय करत आहेत. फक्त जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील अर्जदार आहे तो थोडाफार टिकून आहे, तो थोडाफार प्रयत्न करतोय घरं घेण्यासाठी किंवा इतर बाबी कंप्लीट करण्यासाठी. पण जर पुन्हा याला अशा प्रकारे मुदतवाढ जर देण्यात आली तर ज्यांनी एक एक दीड दीड लाख रुपये भरलेत त्यांचा मात्र कुठेतरी हिरमोड होऊ शकतो. कारण अनेकांनी मित्रांनो सव्वीस तारीख लास्ट आहे म्हणून बऱ्याच जणांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे. आता ही जर पुन्हा मुदत वाढली तर ज्यांनी पेमेंट केलं त्यांचे पैसे मात्र काही काळ पुन्हा सिडकोकडे अडकून पडू शकतात. याशिवाय एकतीस जानेवारी तारीख जरी सांगितली असली तरीसुद्धा पुढे सुद्धा मुदतवाढ दिली जाऊ शकते का असाही एक शंका निर्माण झालेली आहे. कारण मागचा जर इतिहास पाहिला सिडकोचा तर मागच्या इतिहासातून सिडकोने काही धडा घेतला नसल्याचं दिसून येत आहे. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा आतापर्यंत दोन हजार बावीसच्या नंतर ज्या ज्या लॉटरी झाल्या मित्रांनो, प्रत्येक वेळेस दोन दोन तीन तीन वेळेस मुदतवाढ देण्यात आल्याची इतिहास आहे आणि तोच इतिहास पुन्हा सिडकोकडून पुढे नेला जात आहे. आणि जे काही मुदतवाढ आहे याही लॉटरीला आपण पाहिलं की माझे पसंतीचे सिडकोचे घर याही लॉटरीला तीन ते चार वेळा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि म्हणून जो जेन्युन अर्जदार आहे तो वैतागलेला आहे की काय काय लावले हे तीनदा तीनदा मुदतवाढ देतात, प्रत्येक वेळेस मुदतवाढ दिली जाते आणि फक्त लोकांचे पैसे हे वापरले जात आहेत, लोकांच्या पैशाची पिळवणूक केली जाते असे एक समाज माध्यमातून प्रतिक्रिया उमटत आहे. आणि खरंच मित्रांनो ही अशा प्रकारे जर मुदतवाढ देत राहिली तर जे कोणी सर्वसामान्य अर्जदार आहे ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केले आहे किंवा ज्यांना वाट बघतायत त्यांना मात्र कुठेतरी अजून काही काळ ताटकळत ब-, बसावं लागू शकतं. त्याशिवाय अजून सिडकोने याची जे काही लॉटरीची घोषणा आहे किंवा जे काही बाकीची प्रोसेस आहे त्याच्या संदर्भात त्या पत्रामध्ये कुठलंच भाष्य केलं नाही. नेमकं आपण पत्रात काय सांगितलं ते आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही सिडकोने प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध केलेले आहे त्या आजच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. माझे पसंतीचे सिडकोचे घर महागृह योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासह सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडण्याकरिता दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सुवर्ण संधी. सिडको महामंडळाच्या, मी थोडं झूम करतो, सिडको महामंडळाच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर महागृहनिर्माण योजनेकरिता ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्यासह सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडण्याकरिता दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अखेरची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या तारखेपर्यंत ही सुवर्णसंधी उपलब्ध असल्याने जास्तीत जास्त नागरिकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेण्याचे आवाहन सिडकोतर्फे करण्यात येत आहे. पुढे काय सांगितलं बघा, सिडकोतर्फे सादर करण्यात आलेल्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण योजनेअंतर्गत नवी मुंबईच्या वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाकरिता सव्वीस हजार सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अर्जदारांना आपल्या पसंतीची सदनिका निवडण्याचे स्वातंत्र्य हे या योजनेमध्ये योजनेचे वैशिष्ट्य आहे. या योजनेतील घरे ही सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरातील असून नवी मुंबईतील मोक्याच्या ठिकाणी हे सर्व गृह प्रकल्प साकारण्यात आले आहेत. अर्जदारांना आपले पसंतीचे सिडकोचे घर निवडताना मदत होण्याकरिता सिडकोतर्फे योजनेतील सदनिकांचे स्वरूप पाहता यावे याकरिता खारघर सेक्टर क्रमांक चौदा, खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस व खांदेश्वर सेक्टर क्रमांक अठ्ठावीस येथे अनुभूती केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या केंद्रांना भेट देऊन नागरिक आपले स्वप्नातले घर कसे सत्यात दिसेल याचा सुखद अनुभव घेऊ शकतात. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या तारखेपर्यंत ही सुवर्णसंधी उपलब्ध असल्याने नागरिकांनी ऑनलाईन अर्ज नोंदणी करता H T T P S slash slash cidco homes dot com या संकेतस्थळाला भेट देऊन अर्ज नोंदणी करून सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडावा असे आवाहन सिडकोतर्फे करण्यात आले आहे. तर हे सिडकोतर्फेचे एक प्रसिद्धी पत्रक आहे मित्रांनो, जे आज प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
तर एकंदरीत पत्रावरून तुम्हाला एक अंदाज आला असेल मित्रांनो की या पत्रामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये ही परवडणारी घरे आहेत आणि सर्वसामान्यांसाठीच ही घरे बांधलेली आहेत असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता ज्यांचं उत्पन्न चाळीस पंचेचाळीसपर्यंत आहे ते नक्कीच सिडकोचे अफोर्डेबल घरे घेऊ शकतात, पण ज्यांचं उत्पन्न जे चाळीस पंचेचाळीसवर जाऊ शकत नाहीत अशा ठिकाणची घरे मात्र पडून राहतील, ती घरे विकली जाणार नाहीत अशी एक शंका व्यक्त केली जात आहे. कारण मागच्या मागच्या वेळेस आपण पाहिलं की तळोजा या ठिकाणची अनेक घरे म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास टक्के घरी खाली आहेत. म्हणजे जे काही नवीन बावीस तेवीस चोवीस मध्ये लॉटरी झाली, माझे म्हणजे मास हाऊसिंग प्रकल्प जो महागृहनिर्माण योजना आहे त्याच्यातली घरेसुद्धा अद्यापही बरीच घरे पडून आहेत. आणि पुन्हा आता कुठेतरी अशा प्रकारे जर किमती ठेवल्या गेल्या तर ही घरेसुद्धा पडून राहतील असं बोललं जात आहे. पण एकच महत्त्वाचं आहे मित्रांनो, मागील काही गोष्टीमधून, मागील काही बाबीमधून, मागील काही सोडतीमधून सिडकोने या ठिकाणी धडा घेतला नसल्याचं दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.